पाहूयात सी न्यूजचा on ground report. Sangli Madhavnagar रोडवरील लक्ष्मीनगर चौक हा अपघाताचा अड्डा बनला असून एका आठवड्यात या ठिकाणी दोन अपघात झाले. या भीषण अपघातात सायकल चालवणाऱ्यासह चौघे जखमी झालेत. मात्र या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात अद्याप कोणतीही तक्रार दाखल झाली नाही. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, बुधवारी दुपारी बारा वाजता लक्ष्मीनगरमधून एम एच दहा सी क्यू पंधरा सव्वीस ही रिक्षा घेऊन चालक सांगलीच्या दिशेने निघाला होता. तर माधवनगरमधील युवक सांगलीतून एम एच दहा बी क्यू पंचवीस चौऱ्याहत्तर या दुचाकीवरून माधवनगरकडे येत होता. रिक्षा चालकाने लक्ष्मीनगर चौकात येऊन सांगलीच्या दिशेने मुख्य रस्त्यावर रिक्षा अचानक वळवली आणि माधवनगरकडे निघालेल्या युवकाची दुचाकीची रिक्षाला धडकली. या अपघातात दुचाकीवरील युवकाच्या तोंडाला आणि पायाला दुखापत झाली. यावेळी अपघात पाहणाऱ्या मालवाहतुकीमधील युवकांशी रिक्षा चालकाशी किरकोळ शाब्दिक बाचाबाची झाली. अपघातानंतर द-, जखमी दुचाकी चालक माधवनगरकडे निघून गेला. तर रिक्षा बंद पडल्याने नागरिकांनी त्या रिक्षास ढकलून रस्त्याच्या कडेला उभी केली. मागच्या आठवडी मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी रात्री पावणे आठ वाजण्याच्या सुमारास याच लक्ष्मीनगर चौकात आणखी एक भीषण अपघात झाला होता. यावेळी एक अठ्ठावन्न वर्षीय व्यक्ती सायकलवरून लक्ष्मीनगर चौकात मुख्य क्रॉस रस्ता क्रॉस करीत असताना सांगलीकडून माधवनगरकडे भरधाव वेगात निघालेल्या एम एच दहा डी झेड सेहेचाळीस त्र्याहत्तर या मोटारसायकलवरील चालकाने सायकलस्वाराची जोरात धडक दिली. या अपघातात सायकलस्वार उडून डांबरी रस्त्यावर पडला आणि तो गंभीर जखमी झाला. तर मोटारसायकलवरील दोघांना किरकोळ मार लागला. ह्या अपघातात संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली आणि पोलीस टीम यांचे वाहनांच्या समोर झाला. त्यामुळे काही क्षणातच पोलीस घटनास्थळी उपस्थित झाले. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने प्रथम गंभीर जखमी असणाऱ्या सायकलस्वारास आणि नंतर दुचाकीवरील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. तर रस्त्यावरील बघ्यांची गर्दी हटवून वाहतूक सुरळीत केली आणि अपघातातील सायकल आणि दुचाकी दोन्ही वाहने ताब्यात घेतली. सुदैवाने या दोन्ही अपघातात जीवितहानी झाली नाही. मात्र चौघे जखमी झाले असून सायकल, दोन दुचाकी आणि रिक्षा यांचे नुकसान झाले. मात्र या दोन्ही अपघाताची संजयनगर पोलीस ठाण्यात अद्याप कोणतीही नोंद झाली नाही.